हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी पूनम पवार आजच्या एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आपल्याकडे कस्टमरची ही जुनी साडी आलेली आहे, हिची जॉर्जटची आहे, ही जॉर्जटची साडी आहे. तर हिचा आपल्याला वन पीस तयार करायचा आहे. तर वन पीस हा अम्ब्रेला घेरमध्ये न कट करता तर प्लेटमध्ये मी हा करणार आहे, म्हणजे जेणेकरून जी साडी आहे ती पूर्ण आपली यूज होणार आहे. तर जे वरची जी अप्पर साईड असते ब्लाऊजची, तर मी ती पूर्ण प्रिन्स कटची घेणार आहे आणि बॅक साईडला आपल्याला टक्स टाकायचे आहेत. टक्स टाकल्याने काय होतं की जो कमरेची जी फिटिंग असते ती अगदी व्यवस्थित आणि छान अशी बसते. तर आता मी पहिल्यांदा अगोदर आपल्याला अस्तर कट करून घ्यायचं आहे वरच्या ब्लाऊजसाठी. तर हे अस्तर घेतलेलं आहे मी, पूर्ण अस्तर मी घेतलेलं आहे 3.5 मीटर. 3.5 मीटर अस्तरमधनं आपलं बाकीचं अप्पर साईडला जातं आणि बाकीचं जे आहे ते खालच्या साईडला आपल्याला, म्हणजे जो घेर असतो आपला तिथं आपल्याला लागतं. तर या पद्धतीने मी आता अस्तर हे 4 फोल्डेड ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आपल्याला हे प्रिन्स कटचं टाकायचं आहे आणि गळासुद्धा मी बोटनेक घेणार आहे. तर मी पूर्ण उंची याची 16 ठेवलेली, तयार 15 होणार आहे. तर आपल्याला अस्तर हे व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला शोल्डरवर मार्किंग करून घ्यायचं आहे. शोल्डर मी पूर्ण याचं 7 इंच घेणार आहे. त्यानंतर गळा मार्किंग करून घ्यायची आपल्याला, कारण की मला बोटनेक घ्यायचा आहे गळा. नेहमीसारखा जर घ्यायचं असलं रेग्युलरी तर तुम्ही 5.5 इंचावर सुद्धा मार्क करू शकता. तर जसं आपण प्रिन्स कटला जे आपण मार्क करतो त्याच पद्धतीने आपल्याला मापे घेऊन टाकायची आहेत. आणि आपल्याला मोंढ्यामध्ये ना तर आहे ना किती आपण जसं आता हेवी साईजची चेस्ट आहे, कमर ही लहान आहे आणि चेस्टची साईज ही हेवी आहे. तर रेग्युलर आपण 6 इंच ठेवतो, तर मी 7.5 इंचाचं घेतलेलं आहे मोंढा, जेणेकरून हा प्रिन्स कट आहे. प्रिन्स कटसाठी थोडं लुजिंगमध्ये जर असलं तर घालायला त्याला आपल्याला त्रास होत नाही, कारण की आपल्या बॅकला चेन वगैरे येणार नाही आहे, डायरेक्टली हा वन पीस तयार होणार आहे. तर या पद्धतीने आपल्याला ड्रॉ करून घ्यायचं आहे आणि त्याच पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर हे कटिंग झाल्यानंतर आपल्याला साडीची कटिंग करायची. साडीची मेन फॅब्रिक जे आहे, ज्या पदराच्या साईडनं मी कटिंग करून घेणार आहे, पदराच्या साईडनं कटिंग करताना जे पदराला जे गोंडे आहेत ते एक लाईनने काढून घेणार आहे आणि ते काढल्यानंतर ते मी आपलं बाहीला मी जोडणार आहे, म्हणजे त्याच्याने असं छानसं लुक तयार होणार आहे. तर या पद्धतीने कटिंग झाल्यानंतर या पद्धतीने कटिंग झाल्यानंतर आपल्याला अस्तरचा जो अस्तर जे आहे त्याचा आपल्याला खालचा जो घेर आहे तो मी अम्ब्रेला कटमध्ये कट करणार आहे. खालचा घेरा अम्ब्रेला कट करणार आहे आणि साडी जी आहे ती प्लेटमध्ये टाकणार आहे, म्हणजे जेणेकरून जी आपली साडी आहे ती पूर्ण यूज होऊन जाणार आहे आणि घेरसुद्धा अगदी छान असा मोठा येईल. तर या पद्धतीने मी याची कटिंग करून घेणार आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असणार की आपली याची कटिंग झालेली आहे, अप्पर साईडची कटिंग पण झालेली आहे. ती फुलांची जी जो पदराचा भाग आहे तो फुलांचा आहे. तर या पद्धतीने तयार झालेली आहे. त्यानंतर सांगितल्याप्रमाणे हे बघा अस्तर जे ठेवलेलं आहे तर वरती बरोबर 16 इंच सोडून आणि जो बॅक साईड होता अप्पर साईडचा त्याला बरोबर ठेवून त्याची बरोबर अशी मार्किंग करून घेतलेलं आहे कमरेच्या भागाला आणि एक साईडने आपल्याला बरोबर 16 इंच सोडून आपल्याला बरोबर याचं उंची टाकून घ्यायची आहे. उंची पूर्ण टाकून घ्यायची आणि उंची टाकल्यानंतर जे ड्रॉ झालेला भाग आहे तिथून मी कटिंग करून घेणार आहे. कटिंग झाल्यानंतर जो भाग आपला उरलेला आहे त्याच्यासाठी आपल्याला जो कट निघालेला जो कपडा आहे दुसरा तो तिथं आपल्याला जोडून घ्यायचा आहे. ते जोडून घेतल्यानंतर आपल्याला साडीला मी सांगितल्याप्रमाणे पूर्ण अशी ही साडी तिथं जोडणार आहे, म्हणजे साडी आपली कुठेही वेस्ट जाणार नाही. तर या पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायची. फक्त अस्तर हे अम्ब्रेलामध्ये कट होईल आणि बाकीची साडी पूर्ण लागणार आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.